नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. तर आज भेटलेली आहे पुन्हा एकदा संधी ब्लॉग बनवायची, कारण की आज आम्ही चाललेलो आहे मामीच्या गावाला म्हणजे कोकणला. हे बघा, सगळी तयारी झालेली आहे. जाताना बसमध्ये चाललो आहे आणि येताना ट्रेनमध्ये येणार आहे. 7 दिवस लगातार ब्लॉग येतील आणि मेन म्हणजे 31ला आम्ही मालवण बीचला आहे, फुल मजा करणार आहे. तर बनून राहा ब्लॉगमध्ये.
उगमला वेळ, उगम काय मच्छी बिच्छी खाते.
एव्हा मंडे बाजार, मंडे बाजार, मंडे बाजार, मंडे बाजार, मंडे बाजार. हे दोन अध्यक्ष मंडे बाजारमध्ये बसलेले आहेत.
येतं बघ, चलन मिलन गाडी कधी त्या दिवशी पण समजतं. आता ही गाडी.
आता ही बघ, ही खरी ही बघ, नल्या का त्या आता खाले ना ते पण खावाला.
शूटिंग या नव्हती शूटिंग करा सगळे आता यांची यांची उतरतील तेव्हा.
अरे खेचत घे.
ए ए, नको, चला, हे उगम सामान.
माहित.
ए, माझ्या पप्पाचा फोन आणला ना. जा काय जा.
तुझी व्हिडिओ बघतो.
Thank you.
माहिती का, चार वेळा मी पण बघते याची मम्मी, मम्मी.
मित्रांनो, कसला भारी निसर्ग आहे इथं कोकणामध्ये.
काय?
सकाळचे 7 वाजत आले तरी पण अंधार आहे.
मित्रांनो, 10 ते 11 तास प्रवास करून आम्ही पोचलेलो आहे आता कोकणला. तर सकाळ झालेली आहे, आम्ही मामी टेरेसवर आलेलो आहे. म्हणजे आता इथे स्टे नाही आमची, इथे 11 वाजेपर्यंत आम्ही निघू जावायला. आता इथं बस स्टॉप जवळच आहे म्हणून इथं आलो आम्ही. आपण आमच्या मामीच्या स्कूलचं नातेवाईकाचं घर आहे. तर आता चला खाली दाखवतो काय आहे चालू.
हे पडताल बाबा बाबा आपला
नाही तर तुम्ही करायचं ना पण.
Hi guys, welcome back to new vlog. आता आम्ही मामीच्या पोचलोय. रात्री पोचलो, रात्री पोचलो. हे बघा, आमचं मामीचा गाव आहे आणि माझी छोटी.
तुझी छोटी नाही, ती परी दीदीची छोटी आहे, प्रणाली दीदीची छोटी आहे ती.
अजून आम्ही आता हा? वडापाव. अजून ती आपली वडापाव आहे.
ए काय रे, तुला वडापाव बोलला? काय रा, काय रा, तुला वडापाव बोलला?
दादानी रांगोळ्या काढतात.
<laughs> या या, काय बोलते बघ, रांगोळ्या काढल्या. मित्रांनो, तुम्हाला पण असा कंटाळा येत असेल तर बारके पोरांची भांडणं लावायची, मग ते रोस्टिंग करतात, फुल मजा येते. मग हे बघ. कसा वाटला मार खाऊन?
मस्त.
मस्त वाटला.
काय बोललीस? काय काय बोललीस? चालू कर, चालू कर, कर ना, कर.
काय करायचं ते कर.
आवाज वाढव.
थांब रे.
केस ब भैयानी.
Thank you very much.
घेऊन ये जा, जा. पप्पाला घेऊन ये जा.
जा ना तुम्ही.
जा, पप्पाला घेऊन ये जा. ए, तू माझ्या पप्पाला घेऊन ये जा. आणि कायराला पण घेऊन ये जा.
तुम्ही कशाला येते?
निघतस का निघतस पोटभर?
स्लिम आहो आपण.
हा हा.
यार, तुम्ही यार लांब जायचं आहे.
बरं, रस्ते माहिती.
बाई, टमटम नाही भेटली तर रिक्षा मागवले.
आई घेते.
तर मित्रांनो, आता फायनली आलेलं आहे आपल्या लोकेशनवर. तेव्हा मागेच समोर नदी का काहीतरी आहे असंच. आणि इथं आपण राहणार आहे, 4 ते 5 दिवस राहणार आहे आता इथे. मित्रांनो, दुपारी आम्ही जेवायला गेलो तिथं बाजूलाच. जेवायच्या नंतर डायरेक्ट तिथं ब्रिजच्या खाली बसलो. असा भारी वारा येत होता ना थंड, तिथं झोपलो आम्ही. आणि आत्ता उठलो आहे सगळे आणि इथं आलो. हे मम्मी मी सगळं घरी झोपले सगळे, मावशी बिवशीचा. ते आता पण उठायचं नाव नाही घेत. तर बघू आता, आम्ही एकटे बीचवरच चाललो आहे. तर बघू काय होतं आता निर्णय.
नाही.
मित्रांनो, आता ब्रिजवर आलेलो आहे आम्ही. ब्रिजवर ना बघा नदीचा व्ह्यू काय येतो फुल. म्हणजे आता थंडी वाढत चाललेली आहे. म्हणजे दुपारभर जरा जास्तच गरमी होती आणि आता एवढी थंडी आहे, तर दोन जॅकेट घालायचे लागतील रात्री असं मला तरी वाटतंय. तर चला, व्ह्यू दाखवतो तुम्हाला.
ये तर फोटो काढते इथं ना. आता यायला हे मागचे दाबते.
आलो आलो.
चला खाली.
तर आता कुठल्या तरी मंदिरात चालले गावातल्या. म्हणजे इथं फिरायला हा थर्ड टाइम आहे, पण मंदिरात पहिल्यांदा चाललो त्या. भाई, भीती वाटते. एक तर साधी चप्पल माझी गरिबांची, त्यात एवढे डेंजर असेल. बोल बोल. चप. झोप डायरेक्ट, झोप झोप झोप.
एक नरंडीला दर्या देवाला, एक नरंडीला दर्या देवा, त्याचे जीवा हे संसार माझा.
एक
यम्मा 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 हे खूप.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगा. शेअर आणि सबस्क्राईब पण करा आणि उद्याचा व्लॉग पण लवकरच येईल. तर त्या व्लॉगसाठी पण थोडासा थांबा, थोडासा, लवकरच तो व्लॉग येईल.